INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 21 मधून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा माजी शहराध्यक्ष भरतभाऊ फुलोरे यांचे बंधू महेश फुलोरे हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले असून गत 25 वर्षांच्या कालावधी अंतर्गत माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष भरतभाऊ फुलोरे यांच्या माध्यमातून करण्यात आलेले अनेक विकास कामे तसेच प्रामुख्याने प्रभागातील जनतेला नागरिक मूलभूत सुखसुविधा मिळाव्यात याकरिता अहोरात्र करण्यात आलेले समाजकार्य तथा आंदोलने, प्रभागातील जनतेचा असणारा विश्वास तसेच फुलोरे कुटुंबाविषयी असणारी आत्मीयता, प्रेम, जनाधार याच प्रमुख महत्त्वपूर्ण मुद्द्यांच्या अनुषंगाने प्रभागातील जनतेने निवडून दिल्याचे प्रभाग क्रमांक 21 भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित नगरसेवक महेश फुलोरे यांनी स्पष्ट केले. तसेच महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री तथा भारतीय जनता पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेली अनेक लोकाभिमुख कामे तथा प्रशासन कार्यप्रणाली तथा भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची संघटनात्मक बांधणी याच प्रमुख मुद्द्यावर मायबाप जनतेने आपणास निवडून दिल्याचे नवनिर्वाचित नगरसेवक महेश फुलोरे यांनी स्पष्ट केले. तसेच पक्ष नेतृत्वाकडून टाकण्यात आलेला सदर विश्वास तथा जबाबदारीचे प्रामाणिकपणे वहन करणार असल्याचे प्रभाग क्रमांक 21 नवनिर्वाचित भाजप नगरसेवक महेश फुलोरे यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
नमस्कार, मी महेश कातोड फुलोरे, प्रभाग क्रमांक 21 अ मधून भाजपमधून निवडून आलेलो आहे. चांगलं मताधिक्यांनी मला इथल्या स्थानिक लोकांनी निवडून दिलेलं आहे. माझ्या वॉर्डच्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मजबूत कामामुळे, कार्यकुशलतेमुळे इथे आलेली सर्व जनतेने आम्हालासुद्धा तोच साथ जो त्यांना दिलेला आहे तोच साथ, तीच साथ त्यांनी आम्हाला इथे दिलेली आहे. त्यामुळे आम्हाला हे सर्व करता आलेलं आहे. तसंच आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनीसुद्धा आम्हाला ती संधी दिली ह्याच्यामध्ये काम करण्याची, विश्वास दाखवला आमच्यासारख्या उमेदवारांवर आणि त्यामुळे आम्ही हे सगळं करणं आमच्याने शक्य झालं. गेली 25 वर्ष माझे बंधू ह्या परिसरामध्ये नगरसेवक म्हणून होते. त्यांचा भरीव विकास कार्य एवढं मजबूत आणि सक्षम होतं की त्यामुळे हे मला एकदम सहज शक्य झालं हे करणं. भाऊ 1995 पासून या क्षेत्रात आहेत, म्हणजे या लोकसेवेमध्ये ते आहेत. त्यांना 25 वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे त्यांनी मला गायडन्स केलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाने मी पुढे गेलो आणि ह्या सगळ्या गोष्टी करू शकलेलो आहे. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली विकास कामे आणि आमच्या कुटुंबावर असलेला जनतेचं प्रेम ह्याच्यामुळे या गोष्टी अजून सहज शक्य झालेल्या आहेत आमच्यासाठी. त्या एरियातील रस्ते, पाणी, लाईट अशा छोट्या मोठ्या सुविधा आहेत त्या मी देण्याचा प्रयत्न मनापासून करेन.
तसेच मी माझे बंधू यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या वॉर्डमध्ये असलेली विकास कामे जी पूर्ण झालेली आहेत आणि जी अपूर्ण आहेत ती मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, आपल्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या नेतृत्वात आपले बंधूंचा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नगरसेवकपदी आज लोकांनी विश्वास दाखवत, सार्थ विश्वास ठरवत आज त्यांना नगरसेवक पदाची संधी दिलेली आहे. आपण काय लोकांना काय आव्हान कराल आणि काय सांगाल?
मी लोकांना हे आवाहन करणार आहे की जो विश्वास आजपर्यंत माझ्यावर तुम्ही दाखवला तो माझ्या भावावर दाखवा आणि जी काय उरले सुरलेली जी काय वॉर्डातले कामं करायची असतील ती पूर्ण करू. मी त्याला पूर्ण सहकार्य करेल. आमची नवी पिढी उभी राहिली आहे. आता नव्या जोमाने आम्ही पुन्हा वॉर्डातील लोकांच्या, नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न करू. माझ्या भावाला सर्व नागरिकांनी जसं माझ्यावर प्रेम दाखवलं, जसं मला आजपर्यंत या वॉर्डात कार्यरत ठेवलं आहे, तसंच माझ्या भावाला त्यांनी निवडून दिलं, विश्वास ठेवला, त्याबद्दल मी सर्व माझ्या वॉर्ड परिसरातील, माझ्या परिवारातील, माझ्या नागरिकांना खूप खूप माझ्या नागरिकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.